नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. तेवीस जुलै रोजी पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समेत मोठी महत्त्वाची बैठक ही पार पडण्यात आली. त्यामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा हा निर्णय व चर्चा देखील करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना, त्यानंतर दोन हजार एकोणवीसला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, या दोन योजनेमध्ये शेतकरी सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित होते. तर त्या सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की सहा हजार कोटीची या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तरतूद करण्यात येईल, पण अद्यापपर्यंत त्या संबंधित काही झालं नाही. तर आता कर्जमाफी संदर्भामध्ये राज्याचे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी मागील आठ दिवसा अगोदर प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यास याबद्दल आपण सरकारकडे मागणी करत आहोत. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक काय झाली त्या संबंधित आपण माहिती घेऊ. कर्जमाफी संदर्भामध्ये एक मै बैठक पार पडली आहे. त्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री हे उपस्थित होते. सध्या राज्यात विविध भागातून शेतकऱ्यांकडून कर्जमाफी संदर्भामध्ये घोषणा होत आहे व मागणी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता साडेसहा लाख शेतकऱ्यांची सरसकट माफी कर्जमाफी करण्यासाठी तरतूद करण्यासंदर्भामध्ये बैठक ही आज पार पडली. पण आता त्यामध्ये निवडणुकीच्या अगोदर म्हणजेच विधानसभा निवडणूक आहे, त्याच्या अगोदर कोणता महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय घेण्यात येईल या संबंधित अद्याप देखील स्पष्टता झालेली नाही आहे. पण येत्या निवडणुकीच्या अगोदरच कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट ही येऊ शकते अशी संबंधित विभागाकडून माहिती येत आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade.